Solapur police आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशनसह अन्य पोलीस ठाणे हद्दीत तसेच सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार गणेश कल्लप्पा माशाळकर, वय चोवीस वर्षे, राहणार लिंबेवाडी, साई मंदिरजवळ, रामवाडी, सोलापूर याला त्याच्या गुन्हेगारीचा आलेख लक्षात घेऊन पोलीस आयुक्तालयाने त्यास सोलापूर शहर, उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलाय. गणेश माशाळकर याच्या विरुद्ध परिसरात गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे तसेच सदर परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचविणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सत्तावन्न एक अ प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेश पारित झाले होते यांचे आदेश पारित झाले होते. त्याच गुरुवारी सात मार्च रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलाय. आगामी काळात विविध जाती धर्माचे सण, उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने पोलीस आयुक्तालयाने सराईत गुन्हेगाराविरुद्ध कारवाई करण्याच्या कामास गती दिली आहे. दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपींच्या याद्याही तयार असून येत्या काळात अनेकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे यापूर्वी सांगण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, दुय्यम पोलीस निरीक्षक Sangeeta Patil, police sub inspector Mukesh Gaikwad, police शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.